यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सिमी पळतोय.
कोण होणार पहिला गुलाचा मानकरी? लढा चला.
बैलाच्या बरोबर ड्रायव्हराचा कस पडालाय. अलीकडे भारत पळतोय, तिकडे सुंदर अशी दोघात चला, पलीकडे सोन्या आणि राजा पळतोय.
अतिशय सुंदर सुटला.
अलीकडे सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कोण होते या ठिकाणी दुसरा बैलगाडी मालक सेमीला पात्र. अतिशय सुंदर दोघात लढत मध्ये देवाच्या यात्रेमध्ये आयोजित केलं विरकरवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र. आणि रॉकी पळतोय, पलीकडे बक्या आणि भवानी पळतोय.
लढा
परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारले
बक्या
अफाट. सेमी या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये धुरळा उडायला लागलाय. धुरळा आता असा तसा नाही, धुरळा उडतो गुलाबाचा. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
लढा चला.
अलीकडे शंभू पळतोय बाजरा, पलीकडे रैना आणि भुंगा. सुंदर अशी लढत झाली.
आता शंभू पडाय
सुटला सिनी या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये गुलालासाठी धुळा उडायला लागलाय.
लढा चलाय. आड्याल भीर आहे, पड्याल जलाय. तिकडं सुंदर अशी गाडी पद सुदाम आणि वादळ आहे.
लढा राजा शिर्रा पळतोय, अलीकडे राजा राजा पळतोय आणि इकडे भुरिया पळतोय. मागणा येऊन चिकाटला का, निकाल घेतला का का होत्या
सुटला आणि 6 मध्ये लढा चालू झाली. कोण होणार सहावा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र?
सुंदर असे लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? अलीकडे कॉकटे इकडे आहे,
इकडं भारत आहे, तिकडं लकी डॉन आहे.
अलीकडे वॉन्टेड.